Buldhana जिल्ह्यात जळगांव जामोद शहरातील खैरडा वेस येथे jagtik mahila din उत्साहात साजरा करण्यात आलाय. एकता महिला मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा ताराबाई माटे ह्या होत्या. तसेच मंचावर उपस्थित राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या अध्यक्षा रुक्मिणी काकडे तर उपाध्यक्षा रेखा दांडगे तसेच सल्लागार लतिका इंगळे ह्या होत्या. एकता महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ नीता तांदळे तर बचत गटाच्या ज्योती भारसाकडे यांनी यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शनपर भाषण केलं. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. लहान मुलींना मिल्टन पाण्याच्या बॉटलचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये एकता महिला मंडळाच्या रेणुका दांडगे, रोहिणी शेगोकार, उषा काकडे उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वंदना माटे, ज्योती घोपे, पूजा माटे, कल्पना माटे, शारदा माटे, रंजना माटे, दिव्या माटे, आशा माटे, लक्ष्मी माटे यांनी परिश्रम घेतलाय. यावेळी प्रस्तावना वंदना माटे तसेच सूत्रसंचालन निधी घोपे यांनी तर आभार प्रदर्शन दिव्या माटे यांनी केलंय. विदर्भ लोक न्यूज मुख्य संपादक संतोष कुलथे, Buldhana. विदर्भासह महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, कृषीविषयक, गुन्हेगारी संदर्भातील तसेच मनोरंजनात्मक व सिनेसृष्टीतील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी विदर्भ लोक न्यूज चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातम्या किंवा जाहिरातीसाठी संपर्क करा.